तुम्ही आजकालच्या मुली ढीगभर मिरच्या घालता आणि खारं वांग झालं म्हणता, अशी माझी आई म्हणाली बरं का. तर झालं काय माहिती का मंडळी, माझी आई आलती घरी, तिला म्हणलं तुझ्या हातचं खारं वांग खायचंय, तर ती म्हणाली मी सांगते तू बनव. आणि आईचं शिकवणं म्हणजे माहिती ना कसं मुळासकट असतं. तर ती म्हणाली खारं वांग म्हणजे ना ते प्रॉपर मिठातलंच असलं पाहिजे. भरलं वांग करण्यासाठी आपण लाल तिखट वापरतोच, पण खारं वांग करण्यासाठी जर हिरव्या मिरच्या वापरल्या तर ते तिखटच झालं ना. आणि कालवणाला जर तिखटपणा आला तर त्याला आपण खारं म्हणूच कसं शकतो. आता याला खारं वांग का म्हणतात, तर लहान मुलं तिखट खात नाहीत की नाही, तर त्यांना सुद्धा हे वांग खाता यावं यासाठी पूर्वीपासून असं मिठातलं वांग बनवायचे, ज्यात कसले मसाले वापरत नाहीत. आता तुमच्या एक वर्षाच्या बाळाला सुद्धा हे खारं वांग खाऊ घातलं ना, तो इथून पुढे कधी म्हणणार नाही की मला वांग आवडत नाही. एवढं तर भारी लागतं हे खायला. मी पण वांग खायला शिकले ना ते या खारं वांग्यामुळे. चला तर मग आज तुमच्या सोबत प्रॉपर खाऱ्या वांग्याची रेसिपी शेअर करते. अडीचशे ग्राम छान ताजी काटेरी वांगी घेतली, चिरून मिठाच्या पाण्यात ठेवली, तोपर्यंत वाटण तयार करून घेतलं. अडीच ते तीन इंचाचं सुकं खोबरं, अर्धा इंच आलं, भाजलेले शेंगदाणे थोडे जास्त वापरायचे, लसूण आणि भरपूर कोथिंबीर यांचं एकत्र वाटण तयार करायचं. आता म्हणलं खारं वांग आज आपण जुन्या पद्धतीने करतोय, तर मग खलबत्त्यातच हे वाटण मी कुटून घेतलं. तुम्ही हवं तर मिक्सरला आबडधोबड वाटण करून घेऊ शकता, पण पाट्या वरवंट्याची चव मिक्सरला कुठे. आता वाटणमध्ये चमचाभर तेल घातलं, सगळ्या वांग्यांना मीठ चोळून घेतलं, ते वाटण वांग्यामध्ये चांगलं भरून घेतलं. फोडणीसाठी दोन चमचे तेल घेतलं, त्यात हिंग कढीपत्त्याची फोडणी घातली, त्यात वांगी सोडली आणि न हलवता मिनिटभर तशीच ठेवली. त्यानंतर वांगी उलटून दुसरी बाजू सुद्धा अशीच भाजून घेतली. त्यानंतर थोड्याशा पाण्यामध्ये वांगी सत्तर ऐंशी टक्के शिजवून घेतली. आता जितका रस्सा बनवायचा आहे त्यानुसार पाणी घातलं आणि वांगी देठासकट मस्त शिजवून घेतली. आणि या भाजीला नेहमीच्या भाजीपेक्षा थोडी खारी चव असली पाहिजे, म्हणजेच मीठ थोडंसं जास्त टाकायचंय. तयार झालं आपलं खारं वांग, याला मीठ वांग सुद्धा म्हणतात. आणि ही आहे खारं वांग्याची प्रॉपर रेसिपी.
अशीच सेम रेसिपी माझ्यावर विश्वास ठेवून एकदा नक्की ट्राय करा.